त्यानंतर मी विनंती करतो रामलोचन नीलकंठ देशमुख, बालानगर पैठण यांना की आपली रचना सादर करावी.
ओके. माझ्या रचनेचं नाव आहे चिमणी पाखरं. गंभीर खूप झाले, थोडं मजा करूया. पहाटेच्या मंगलसमयी पक्ष्यांनाही गाणे सुचती, पहाटेच्या मंगलसमयी पक्ष्यांनाही गाणे सुचती, किलबिल चिवचिव गाणे गाती गावाला या जागे करती, किलबिल चिवचिव गाणे गाती गावाला या जागे करती. वेळ तयाची एकच असती, वेळ तयाची एकच असती, भास्करास ते धरून चलती, रवी ते जाणे नाहुण धरती दिनकरास ती वंदन करती, रवी ते जाणे नाहुण धरती दिनकरास ती वंदन करती. पाठशिवणीचा खेळ खेळती, पाठशिवणीचा खेळ खेळती, दिवसा माझी कधी न रडती, शाळा तर ते कधी न चुकती, रोज तयांची शाळा भरती, शाळा तर ते कधी न चुकती, रोज तयांची शाळा भरती. भल्या पहाटे लवकर उठती, भल्या पहाटे लवकर उठती, सुंदर मोहक गाणे गाती, दूर दूरच्या वनराईत रोजच त्यांची सहल जाती, दूर दूरच्या वनराईत रोजच त्यांची सहल जाती. या जगतात मुक्त राहती, या जगतात मुक्त राहती, भांडण तंटे विसरून जाती, या जगतात मुक्त राहती, भांडण तंटे विसरून जाती. दूर दूरच्या भटकंतीत स्वतःसाठी अन्न शोधती, दूर दूरच्या भटकंतीत स्वतःसाठी अन्न शोधती. आपले घरटे आपण विणती, आपले घरटे आपण विणती, इतरांना ते त्रास न देती, आपले घरटे आपण विणती, इतरांना ते त्रास न देती. असेच सुंदर आणि मोहक एकीचे ते जीवन जगती, एकीचे ते जीवन. धन्यवाद.
धन्यवाद सर.